नमस्कार मंडळी मंडळी पाहू शकता हा पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक नवनाथशेठ बारणे यांचा जपान बैल आणि जय गणेश बैलगाडा संघटना पप्पूशेठ खांडेभराड आज अ, त्यांचा वजीर आज अ, पायट घाटामध्ये चांगली बारी झालेली आहे. तर अ, जपान आणि वजीरची मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला भेटन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिले तुमचं.
माझं नाव गौरव नामदेव धुमाळ, भोसरे.
बारी कुणाच नावाने असे आपली?
आमची सायरा शेठ न- नवनाथ शेठ बारणे मुशी आणि सुरेश शेठ बाबुराव दरेकर जुगलबंदी.
अं, बैलाचं नाव काय आपल्या?
जपान.
पुन्हा झाली ती जपानची खरेदी?
जपानची खरेदी आपल्या खालच्या अवसरी म्हणून चव्हाण यांच्याकडून घेतला होता.
किती दिवस झाले घेऊन म्हणजे तो?
त्याला दोन ते अडीच वर्ष झाले.
दोन अडीच वर्ष.
हम्म.
मग दावणीला आल्यानंतर ना घरचं जुकाट पळत होतं?
हो, मग एक दीड व- वर्ष झाले घरचं दुकान होतं आमचं. थोडा बैल आजारी असल्यामुळे त्याला आरामावरती.
अं, कोण घरचं जुकाट अं, दुसऱ्या बैलाचं नाव काय आपल्या?
ब्रिजेश.
ब्रिजेश आणि जपानचं जुकाट अं, किती घाट पळाले असं ते?
ते सतरा अठरा घाट पळाले. ते त्याच्यातले पाच ते सहा घाट घाटाचा राजा राहिले सेपरेट फायनल आणि ते.
घेतलं त्यावेळेस अं, कसा होता बैल दाताला?
दाताला तवा चौसा होता, जुळला होता.
जुळला होता तेव्हाच घेतला.
हम्म.
कोणती ती बैलाची जात आपल्या?
मध्ये.
बेरन मिक्स. आज कुणाबरोबर जुगलबंदी होती?
ब- जुगलबंदी पप्पू शेठ खांडेभराड यांच्यासोबत जुगलबंदी होती.
त्यांचा कोणता बैल होता आजच्याला?
वजीर.
नियोजन कसं काय झालं आज?
नियोजन चांगलं झालं.
कोण होते मध्यस्थ?
मध्ये दोन्ही आमचे पप्पू शेठ असतील, नवनाथ शेठ असतील, बाकीचे मित्रमंडळी.
फाईटचा घाट अं, पश्चिम पट्ट्यातला चांगला घाट आहे टॉपचा.
हो.
धावपट्टी पण चांगली होती. अं, बारी अं, किती झाली आजच्याला आपली?
बारी अकरा सहासष्ट झाली. थोडं खाली सुटायला हे झालं त्याच्यामुळे.
अकरा सहा. हम्म.
घाट कडक आहे तसा.
घाट कडक आहे.
हो.
फायनल आहे ना आज?
हो, फायनल आहे.
नियोजन कसं असतं घरचं ज- जपान बरोबर कोण कोण असतं?
जपान बरोबर राहते मित्रमंडळी असतात सर्व.
घरी कसं असतं नियोजन बैलाचं?
घरी जा- आता नेहमीप्रमाणे खा कुट्टी असते, अं, रतीब असतो संध्याकाळ.
कोणकोणत्या बैलाबरोबर पळाला आता तो?
अं, जपान अं, आपल्या चिमण्याबरोबर पळाला, चिक्याबरोबर पळाला, आपल्या लक्ष गावडेनवाला त्याच्याबरोबर पळाला आणि अजून काय.
हम्म. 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 भरपूर नाव आहे.
हो, भरपूर जणांसंग पळाला वजीर सोबत.
आज वजीर बरोबर होता.
हो, त्याला झुपण्यासाठी मी खूप मागणी होती.
कसं असतं बैलाला झोपून उभा असतो का झुपण्यावर असतो?
झुपणीवर असतो.
झुपण्यावर असतो.
हो.
झुपण्यावरती कोण असतो?
झुप अं, पुढून मी धरतो, झुपणीवरती आमचे महेश आहेत शिवशरण ते असतात.
हम्म. स्वभाव कसा आहे बैलाचा?
एकदम शांत आहे, नाही झोपायला काय नाही, एक दोन माणसावरतीच असतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव चेतन रघुनाथ कड, कडाचवाडीचं आहे.
आज अं, जपान आणि वजीरचं नियोजन होतं पायट घाटामध्ये, वारी पण चांगली झाली. कसं काय होतं नियोजन आज?
नियोजन चांगलं झालं, एक नंबर नियोजन झालं.
कोण कोण असतं घाटात आल्यानंतर तुम्ही?
घाटात आमची सगळी मित्र मित्रमंडळी असतील, आमचे जय गणेश बैलगाडा संघटने सगळे सदस्य असतात आणि आमचे सायरा शेठ, नवनाथ शेठ बारणे संघटने सगळे कार्यकर्ते सगळे असतात.
हं. अं, जुगलबंदी अं, कशी काय जुळली होती?
जुगुरपंथी आता अशीच आम्ही नातेसंबंधातून आहे, प्रेमाचे संबंध आहेत, त्यामुळं त्या याच्या अगोदर फुलगावमध्ये पण नियोजन झालं होतं आणि मग पाईटचा घाट चांगला होता सगळे म्हणले, त्यामुळे मग हाय असं नियोजन करा.
हं. अं, वजीर किती काही अं, दिवस झाला आपल्या दावणीला आल्या?
वजीर आल्याला दीड वर्ष झालं.
दीड वर्ष. आता किती गाठ झाली असं वजीरचे?
वजीरच्या आतापर्यंत सतरा अठरा घाट झाले असं.
सतरा अठरा.
त्यातल्या चार पाच घाट घाटाचा राजा आहे, दहा बारा ठिकाणी फायनल आहे.
वजीर कुणा कुणाबरोबर पळाला आता?
वजीर अं, पहिला आणला आपण तेव्हा पाच मिनिटांच्या बैलासोबत पळाला, नंतर वाबळ्यांच्या मथुरसोबत सुद्धा पळाला, अं, दामनेवाल्या सरपंच सोबत पळाला आहे.
हं.
वजीर आपण रामासोबत सुद्धा झोपला होता.
चांगली अं, म्हणजे तुमची आकर्षक बारी कुठे झाली ती सगळ्यात?
तशी आमच्या आकर्षक बारी म्हणजे निघुयाला पण एक एक नंबर फायनल झाली, वाकीत एक नंबर फायनल झाली.
हं.
परत कुरळीमध्ये केलं तेव्हा अं, गोऱ्यांचा शंभू होता, त्यावेळेस सुद्धा पहिले फेरी दुसरी फेरी त्यांनी तिन्ही फेरी सांगायला होता. निवडवाडीला मथुर सोबत पण दोन नंबर फायनल झाली ती.
कसं असतं नियोजन घरी सगळं? म्हणजे काय मग
काय बैल एकदम शांत आहे, घरी पण सोडायला बांधायला एकदम सोपं आहे, जास्त काही बैल रागीट नाही, काय नाही.
हं. उन्हाळ्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता गोट्याचा. जो गोटा असतो तो असा सरमाड्याने ताट ताटा बसला नाही का, त्याच्यापासून बनवलेली एक अं, बनवलेला होता व्हिडिओ, खूप व्हायरल झाला होता. पप्पू शेठ खांडेभराड यांचा जय गणेश बैलगाडा.
हा गोठा त्या पद्धतीने केला होता आम्ही, थोडंसं अनुकूल वातावरण राहणे असा त्या पद्धतीने जर गोठा बनवला आपण तर उन्हाळ्यात सुद्धा अं, गरम होत नाही, थंडीत सुद्धा ते थंडी वाजत नाही, थोडस वातावरणाला अनुकूल अशा टाईपचा गोठा बनवलेला आहे.
हं.
जय गणेश अ, बैलगाडा संघटना म्हटलं तर अ, खूप असा मित्रपरिवार जमा होतो घाटामध्ये, तर कसं काय जमा होतो एवढा मित्रपरिवार?
जे काही बैलगाडा संघटना काय होतं, बैल कुठं असू द्या, बैल पळणारे असल्यानंतर मित्र परिवार जमा होतो आणि संबंध सगळ्यांसोबत प्रेमाचे असले, आपुलकीचे असल्यानंतर माणसं ऑटोमॅटिक जमा होतात.
जुगलबंदीमध्ये ज्यावेळेस गाडा पळतो आपला त्यावेळेस खूप मग अशी मित्रपरिवार जमा होतो, पण सेपरेट बैलगाडा पळवणे आणि जुगलबंदीमध्ये गाडा पळवणे काय वाटतं याच्यामध्ये तुम्हाला आता?
नाही, सेपरेट जरी पळावला तरी पण जी जेवाची हक्काची माणसं येते आपल्या येतात, जुगलबंदी असले तरी पण माणसं येतातच. त्यामुळे जुगलबंदी असल्यावरती माणसं जास्त असतात आणि सेपरेट असलं कमी असं काही नाही.
कारण अ, ज- जुगलबंदी जर बघितली तर त्यामागे जास्त पब्लिक दिसतं.
हा शेवटी आता जुगलबंदी आल्यानंतर दोन संघटनेचे कार्यकर्ते शेवटी आल्यानंतर माणसं वाढतातच, पण घरचं चौकट असेल तरी पण पब्लिक असतं.
सोना पण अं, बरेच घाट गाजवले होते, म्हणजे ज्यावेळेस जी सी बीची जी यात्रा होती, जाधवडी यात्रा होती, त्यावेळेस अं, खूप मोठं नाव केलं होतं सोनाने आपल्या.
हा, जाधव वाढली यात्रा बदलाची शेवटी. हा, त्यावेळेस सोनं त्यावेळेस आदतच होता.
तर काय सांगता सोनाबद्दल? सोनाने किती घाट काय केले असेल तरी त्यावेळेस?
सोनाचे सुद्धा वीस एक गाठ झाले असेल, त्यातले पंधरा सोळा गाठ जवळजवळ सोना फायनलचा मानकरी राहिला नाही. सोनानी आदत वयातच त्याचं चांगलं नाव त्याने गाजवलेलं आहे. आमच्या संघटनेचं नाव असेल किंवा मालकाचं नाव असेल, चांगल्या पद्धतीने गाजवलेलं आहे.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं.
नमस्कार. माझं नाव केशव शिवाजी कड, कडाचीवाडी.
गाव कोणतं आपलं? कसं काय होतं नियोजन आज पायट घाटाचं?
फाईटगारचं नियोजन एक नंबर होतं.
आज अं, जपान आणि आप- वजीर आज अं, चांगली बारी झाली. आज अं, घाटात ज्यावेळेस बारी झाली आज उड्या मारल्या खूप तुम्ही, काय वाटतं आज?
हो, खूप उड्या मारल्या, खूप आनंद आहे ना. बैल दोन्ही चांगली पळाली, समाधानकारक बारी झाली, त्यामुळे आनंद वाटला.
आणि अं, आपला वजीर किती दाती आता? आता चौसा झाला.
चौसा झालाय तो. हो.
आणि अं, जपान अं, जुळलेला आहे.
हो, जपान जुळलेला आहे पूर्ण.
अं, कसं काय नियोजन कसं काय केलं नक्की नेमकं म्हणजे?
हे जपान हा आमचे दाजी नवनाथ शेठ बारणे यांचा जपान आणि हे आमचे गाववाले पप्पू शेठ खांडेभराड, त्यामुळे मग हे सगळे जवळचे प्रेमाचे मित्रमंडळी, त्यामुळे हे नियोजन घडून आलं. फुलगावला पण नियोजन झालं आणि ही मोठी यात्रा असल्यामुळं मग परत म्हणले आपण एकत्र करू नियोजन, त्यामुळे हे परत नियोजन झालेलं आहे.
जपान पळताना बघितलं होता का आधी?
नाही, शेटनी पाहिला होता ना
नियोजन अं, म्हणजे चांगलं केलं होतं.
हो, हा बैल कसा आहे, बैल कसा असू दे, पुढं माग राहून बी पळतो, पुढे राहून बी पळतो, त्याला कसला बैल असू दे चालतो बैलाला.
हम्म. हम्म.
ह्या त्यामुळे हो, गाड्यातला बैल आहे, माग राहिला तरी गडाळे, पुढे गेला तरी काय म्हणजे असे.
गटाळ येते बैलाचं. काय सांगसान बैलगाडा क्षेत्रातली मैत्री त्याबद्दल?
मैत्री कशी, आता हे सगळे जवळची मित्रमंडळी ना, या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त मित्रमंडळी वाढतात, बोलणं चालणं परिचय जास्त बाहेरच्या गावांमध्ये जास्त परिचय होतो, त्यामुळं बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे जास्त म्हणजे परिचयच महत्वाचा आहे.
हम्म.
आज जय गणेश बैलगाडा संघटनेचे सर्व सर्व आज पप्पू शेठ, काय सांगसान त्यांच्याबद्दल आज?
पप्पू शेठ म्हणजे दिलदार व्यक्तिमत्व आहे, म्हणजे कोणाला नाही म्हणत नाही कधी असं सगळ्यांना. आणि कुणी असो, छोटा मोठा असो, कसा असो, माणूस म्हणजे रॉयल आहे. आणि आमचे दाजी त्यांचं पण काय विशेष नाही सांगायला, ते पण तसेच आहे, कुणाला नाही म्हणत नाही, नाराज करत नाही कुणाला.
आज नवनाथ शेठ
म्हणजे काही असो, बैल मागितला लगेच हो, म्हणजे असं आहे त्यांचं.
अं, बैलगाडा क्षेत्रात अं, नाराज नाही झाले पाहिजे, कारण हे क्षेत्र असं आहे की यामध्ये खूप माणसं जुळलेली जातात.
हो, जुळले जातात. मग दाजींचं पण तेच म्हणणं आहे की बैलगाडा क्षेत्रात आपल्याला माणसं जुळवायच्यात.
पाहुणं नमस्कार, नाव सांगा पहिलं.
नमस्कार, मी संदीप शेटे,
अं, गाव कोणतं आपलं?
नवला घुमरे, मावळ तालुका.
आज अं, नियोजन चांगलं होतं पायट घाटामध्ये जपान आणि वजीरचं.
हा,
आता जाईन त्या घाटामध्ये तुम्ही असतातच बारी बरोबर.
हो हो,
आता जय गणेश बैलगाडा संघटना त्या बारीबरोबर तुम्ही कंटिन्यू असता, तर काय सांगता आज अं, बैलांबद्दल?
कंटिन्यू कंटिन्यू. बैलांबद्दल काय, आता बैलांचं व्यवस्थित नियोजन तर एकदम टाईटच जुळवलं होतं आणि बारी पण आमच्या मनासारखी झाली.
हम्म.
घाट फड मोठा होता. त्या दिवशी फुलगावला सुद्धा बारी चांगली झाली. तीन नंबर आमची फायनल झाली तिथं. जपानची तीन फेरे झाले त्या दिवशी तिथं, तरी बैल कसाच कमी नाही आला.
हम्म.
म्हणजे मागचा पुढचा बैल या जसा बैल असेल तसा पळणारा बैल आहे. तीन तीन चार चार फेरे करतो बैला. त्या घाटामध्ये सुद्धा चांगली बारी झाली. त्याच्यानंतर मग इथं नियोजन मोठं ठरलं होतं, त्यामुळं मग बारणे पाहुणे म्हणले ठीक आहे धरू आपण इथं बैल. मग इथं धरलं. मग सुट्टीला थोडासा बैल माग राहिला, हे पोरांच्याच मुळे माग राहिला, जाऊन तीन पॉईंट बैलांनी उडवले असते.
हम्म. हम्म.
आता ती चुकी आम्ही फायनलला भरून काढू.
कसं काय नियोजन असतंय जय गणेश बैलगाडा संघटनेचं खर्च?
जय गणेश बरोबर संघटनेचं नियोजन काय सगळ्यांना विचारात घेऊन नियोजन असतं. आणि संघटना एवढी मोठी आहे की या संघटनेमध्ये दहा पंधरा गावांची पोरं आहेत, शिरूर पासून पारनेर पासून इकडे मावळ तालुक्यापर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही सगळे मित्रमंडळी टिकवण्याचं काम म्हणजे म्हणजे पुशेट खांडेभराडे, अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व, कसली म्हणजे रागरोस होणार नाही, कोणी असो कोणी बैल मागू, बैल नाही दिला तरी रागरोस होणार नाही, बैल दिला तरी नाही, सगळ्यांना समजून घेण्याचे व्यक्तिमत्व आहे ते. त्यामुळे सगळीकडून पोरं जमतात. बैल पण योगायोगाने चांगले. <clears throat> मध्ये वजीर थोडा आजारी होता, त्याच्यामुळं बराच मध्ये एक दोन तीन महिन्याचा पिरियड त्याचा गेला.
हम्म.
नाही तर बैल लय फायनलला बैल, आता बघा तुम्ही फायनलला बैल किती आत लागतात.
वजीरला काय झालं नेमकं त्यावेळेस?
वजीरला थोडं शिंग आलं होतं या, त्याच्यामुळे दोन तीन महिने बैल मागं एखादा पायाला लागलं, त्यामुळे दोन चार महिने बैल बांधून होता.
हा, शिंगाने हे
आणि आता बैल आलाय रुटीनला चांगला, आणि बैल चांगला जुळलाय आम्हाला.
कसं आहे बैलगाडा क्षेत्र कसं आहे?
बैलगाडा क्षेत्र खूप भारी आहे. बैलगाडा क्षेत्रामध्ये मी सव्वीस वर्ष झाले क्षेत्रात आहे. तसं जर बघितलं तर जय गणेश बैलगाडा संघटनेत सगळ्यात जुना माणूस मीच आहे.
बंदी
आज सव्वीस वर्षापासून मी गाड्या क्षेत्रात आहे, पण शेटची आमची ओळख सतरा दहा वर्षापासून आहे. पण एकदम म्हणजे रॉयल आम्ही वरती पण मावळा दादा रवी भाऊ कडलकांची एक बारी असते समृद्धी ग्रुपची, खाली जय गणेश बैलगाडा संघटनेची पण असते.
हम्म.
सगळे मी गोळ्या मिळ्याने दोन्ही बाऱ्या पळवतो आम्ही एकत्र, काय विषय नाही. आता शेटक तसं जर बघितलं तर मग पहिल्यापासून जसं त्यांनी गाडा चालू केलाय तशी बारी एकच नंबरला आहे त्यांची. पहिला त्यांचा एक म्हैसूर आहे, त्याच्यानंतर बादल आला, बादल नंतर सोना आला, सोना नंतर अजून परत दोन तीन शेकडे गेले, पण वजीर वापस लागला.
नियोजन कसं असतं बैलांची पार कोण करतं खरं जय गणेश बैल
बैलांची पार्क म्हणजे शेटला शेटची पार्क असे सगळे त्यांचे बैल पार्क घालणार नाही करायचे.
शेठ?
बरीचशी बैल आम्ही जालना साईडची
आपल्या इकडं पळतात का जालना साईडचे बैल?
पळतात ना बैल पार्क होऊन बैलाला ब- तिकडच्या बैलाचं कसं आहे, तिकडचा खेळ वेगळा आहे, आपला खेळ वेगळा आहे.
हम्म.
तिकडचा बैल इकडे आणून लगेच पळत नाही, त्याला कसा घडवायचा ती आयडिया बरोबर आहे शेट.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, नाव सांगा आता तुमचं.
नवनाथ तुकाराम मारणे.
अं, बैलाचं नाव जपान.
हम्म.
कुठं झाली ती खरेदी करा?
हे खालच्या अवसरी.
खालच्या अवसरीतनं.
हम्म.
कुणी केली ती पारख बैलाची घरी?
पारख आता आमचेच सगळ्या संघटनेचे पोरं चांगले म्हणले बाई.
पळताना बघितलं होता?
हा.
कसं असतंय घरचं नियोजन तुमचं आता?
घरी तो एकदम शांत आहे,
हम्म.
म्हणजे त्याची काही अडचणच नाही.
दावणीला कोणती कोणती बैल आहे आता?
आहे ब्रिजेश आहे, त्यानंतर आमचे पाहुणे आहे दरेकर, अं, त्यांच्याकडे दोन वासरं आहे.
हम्म.
आमचे मेवणे त्यांच्याकडे दोन वासरे आहे.
आणि अं, घरचं जुकाट ज्यावेळेस तुमचं पळत होतं तर त्यामधली आकर्षक बारी कोणत्या घाटात झाली ती?
हम्म. नाणेकरवाडीला.
नाणेकरवाडीला.
हा.
किती झाली तिथं?
तसे आकर्षक बारी अं, झाली एक दोन ठिकाणी. अं, आपला कुरुळीला पण झाली.
हम्म.
कुरुळीला तिसऱ्या दिवशी आपण घाटाचा राजा होतो दिवसभर. नाणेकरवाडीला घाटाचा राजा होता, बिरसावडीला पण होतो घाटाचा राजा. बारी चांगली होती त्यांची.
काय सांगसान बैलाचं एक खास गुण काय सांगसान एखादा?
खास गुण म्हणजे बैल आहे ना, मागं राहून पळतो आणि चांगल्या गाड्या ठेवतो.
आज कोणत्या पण बैलाबरोबर टाकला तर तो मागं बघतच नाही कारण.
त्याला एवढी मागणी आहे ना, लय लोकांचे फोन येतात झोपण्यासाठी. पण आता आपल्या घरचं जुगाट ते पप्पू शेठचा फोन आला, ते आमचे मेवणे म्हणले ब्रिजेश आपला आजारी होता, त्याच्यामुळे मग मध्ये दोन चार घाट आम्ही जवळकरांसंग पण चिमण्या झोपला होता, ते पण बाऱ्या चांगल्या व्हायच्या.
हम्म.
नंतर मग आमचं घरचं झोपायचं ठरलं. परत शेठचा फोन आला, म्हणले आपण करू. तर तिथं चांगली बारी झाली आपली याला अं, पुलगावला. आता इथं टॉपची यात्रा होती, म्हणलं मग इथं पण करू. आता पुढचा पुढचा घाट आमची घरचं जुगाट.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
एक.